Martand Malhar हे साक्षात शिवशंभूंचं रूप मानलं जातं. याबद्दल सांगितलं जातं की पहाटेचे साडेचार वाजलेत आणि आता आम्ही निघलो आहोत. नमस्कार मंडळी, श्रीषाच ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. तर श्रीषाच्या काकांचं लग्न झालंय आणि त्या नवीन जोडीसोबत आम्ही चाललो आहोत जेजुरीला. आता सकाळचे सात वाजलेत आणि या ठिकाणी आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. श्रीषा पण आता झोपेतून उठली आणि बघा ती विचार करते आता मी इथे कुठे आले. इकडे आहे ही बघा आमची ही नवीन नवरी. त्यानंतर ही श्रीषाची आत्या आणि काकी आहेत. श्रीषाने बिस्किट घेतलेत खायला. आमचा पण नाश्ता झालाय आणि श्रीषाला आता समजलं आपण कुठेतरी फिरायला आलो, तर बघा किती खुश आहे ती. आम्ही पोहोचलो, हे ठिकाण आहे कऱ्हे आणि आपल्यासोबत जे देव आणलेले असतात घरून त्यांना इथे आंघोळ घालून पूजा करून मग गडावर घेऊन जायचं असतं. तर उन्हाळ्यामुळे इथे पाणी नव्हतं, नाहीतर इथपर्यंत पाणी असतं बऱ्याच दूरपर्यंत. तर आम्ही नंतर बरेच पुढे गेल्यावर मग पाणी होतं. तर इथे पण जास्त पाणी नव्हतं, थोडंसंच पाणी होतं बघा. आणि मग इथे नवीन या जोडीने देवांना आंघोळ घातली आणि तोपर्यंत श्रीषाचं काय सुरू आहे बघा.
पुढे नको जाऊ, मागे थांब.
श्रीषा काय करते तू? डुबू. आणि पक्षी कुठे आहेत दाखव मला. चला. त्यानंतर इथे देवांची पूजा करून मग आरती केली. डोक्याला लाव बाळा, डोक्याला, कपड्याला लाव.
हो तेहतीस कोटी देव ऋषी बळ सुटला. येता काय गौरी हा शंकराला भोळा महादेवाला संग गणपती घेऊन गाते स्वामी मातेला.
आणि आता आम्ही पोहोचलो आहोत ते कडेपठार म्हणजे जुन्या गडाच्या पायथ्याशी. इथे आम्ही भंडाऱ्याची पिशवी घेतली. हा गड भरपूर उंच असल्यामुळे श्रीषाला नाही घेतलं सोबत. ती, तिचे पप्पा आणि तिचे मामा ते खालीच थांबले. नवरीला उचलून घेतलेला व्हिडिओ मी त्यांच्या मोबाईलमध्ये शूट केलेला, तो माझ्याकडे नाही आहे. तो आता सोडलं नवरीला खाली आणि दोघं हात धरून चालले. गड चढताना असे म ठिकठिकाणी बसण्यासाठी बाक वगैरे ठेवलेले आहेत.
टोपी घाल ना.
जय मल्हार.
आणि संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या श्री खंडेरायांचं हेच ते मूळ ठिकाण कडेपठार. इथे आम्ही आता पोहोचलो, दर्शनासाठी जात आहोत.
मार्तंड मल्हार हे साक्षात शिवशंभूंचं रूप मानलं जातं. याबद्दल सांगितलं जातं की प्राचीन काळी या ठिकाणी जे साधू तपश्चर्यासाठी बसलेले असत तेव्हा मणी आणि मल्ल हे जे दोन राक्षस होते ते ह्या साधूंना खूप जास्त त्रास द्यायचे. त्यामुळे या दोन राक्षसांचा वध करण्यासाठी महादेवाने आपलं हे रूप धारण केलं होतं आणि ह्या राक्षसांचा वध केला होता. म्हणूनच त्यांना मार्तंड मल्हारी असं म्हटलं जातं. हा मंदिराचा घुमट आहे. तर मंदिरामध्ये संपूर्ण जे काम आहे ते दगडामध्ये केलेलं आहे आणि खूप सुंदर अशा पद्धतीचं हे बांधकाम आहे. या मंदिर परिसरात गेल्यावर खूप छान आणि प्रसन्न वाटते. दगडांमध्ये बांधलेलं अतिशय सुंदर असं प्राचीन हे मंदिर आहे. दर्शन घेऊन अगदी प्रसन्न वाटत होतं. आणि दर्शन झाल्याच्या नंतर इथे मंदिर परिसरामध्ये खूप छोटी छोटी बाजूला मंदिरे आहेत. तर त्यानंतर आम्ही इथून दर्शन घेऊन पाठीमागे असलेल्या महादेवाच्या दर्शनासाठी निघालो. तर हे महादेवाचं मंदिर आणि मी हे पहिल्यांदाच बघते, पंचलिंगी महादेव मंदिर आहे हे. तर चला बघू आपण हे मंदिर कसे आहे ते.
पंचलिंगेश्वर महाराज की जय. येळकोट येळकोट.
दर्शन झाल्याच्या नंतर थोडा वेळ विश्रांतीसाठी म्हणून आम्ही इथे थांबलो आहोत. आता यानंतर आम्हाला या गडावरून एक पाऊल वाट जाते दुसऱ्या गडावरती, तर त्या रोडने आम्ही जा जाणार आहोत. तर हे बघा, एंडला तुम्हाला दिसतोय तो नवीन गड आहे आणि आम्ही या पाऊल वाटेने चालत चाललो आहोत. आणि जाताना मध्ये हे बानुबाईचं आम्हाला मंदिर लागलेलं. हा सगळा डोंगर परिसर आहे बघा, खूप सुंदर आहे. पावसाळ्यामध्ये तर इथे खूप अप्रतिम व्ह्यू दिसतो. तर या दोन्ही गडांना जोडणारी जी पाऊलवाट आहे तर ते भरपूर अंतर आहे. साधारणतः तुम्हाला जाण्यासाठी एक तास लागतो. आणि आता आम्ही इथे पोहोचलो आहोत. तर हा त्या साईडचा दरवाजा आहे. आपण जुन्या गडावरून आल्यावर इकडे नवीन गडाकडे जाण्यासाठीचा.
आणि हा जो दरवाजा दिसतोय तो मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आहे, पश्चिम दरवाजा म्हणून. आता आम्ही सगळे इथे पोहोचलो आहोत. श्रीषा, तिचे पप्पा आणि मामा ते अगोदरच इथे पोहोचलेले होते. मी पहिल्यांदाच श्रीषाला भेटले, त्यानंतर तिला थोडंसं खाऊ वगैरे घातलं आणि त्यानंतर मग आम्ही दर्शनासाठी निघलो. दर्शन झाल्याच्या नंतर इथे मंदिराच्या पाठीमागे म्हाळसादेवीची शिळा आहे, तिथे पण आम्ही दर्शन घेतलं. श्रीषा खाली. या ठिकाणचे व्हिडिओ तुम्ही या अगोदर पाहिले असतील. तर इथे व्हिडिओ काढण्यासाठी लोकांची खूप जास्त गर्दी जमायची, त्यामुळे आता मंदिर प्रशासनाने या ठिकाणी असं लॉक करून घेतलेलं आहे. इथे श्रीषा आणि तिची आत्तेबहीण नित्या ह्या दोघींचं काहीतरी खाऊ वाटप सुरू आहे बघा. त्यानंतर निघताना आम्ही दोघांनी पुन्हा एकदा खंडेरायांचं भंडारा उधळून दर्शन घेतलं. ची करा चीज. श्रीशू. श्रीषा बघा तिच्या काकांसोबत गडावरून खाली उतरते. आणि या ठिकाणी ना उन्हाळा असल्यामुळे ना भाविकांचे उन्हाने हाल होऊ नयेत म्हणून इथे हे बघा अशी सावलीची व्यवस्था केलेली आहे सगळीकडे. आता आम्ही निघलो तेव्हा दुपारचे दोन वाजले आहेत. थोडंसं पुढे आल्याच्या नंतर आम्ही एका ठिकाणी जेवणासाठी थांबलो. तर तोपर्यंत श्रीषा झोपी गेली होती बघा, तिच्या काकींकडे आहे ती. तर चला, सगळ्यांना खूप भूक लागली, आता आम्ही मस्त जेवण करतो. आजचा ब्लॉग इथेच संपवते. ब्लॉग पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट करा. भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.